म्हणजे मी सांगते. नमस्कार, आज आहे श्रावणी सोमवार आणि श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजींनी आम्ही पिंड करत आहोत, शिवलिंग बनवणार आहोत शाडू मातीचं. आणि आजींना नाक करायला दिला होता, किती छान प्रकारे त्याला शेप दिला आहे. तर आजची श्रावणी सोमवारची पहिली पहिला सोमवार आणि आज आम्ही इथे टेबलावरच पूजा मांडणार आहोत, कारण आधी ठरलं होतं खाली मांडायची, पण म्हटलं इथेच करूयात. तर शिवलिंग केलं आहे, दाखवते मी तुम्हाला. या ना आजी, ओ या सगळेजण.
नागोबाला दूध, नागोबाला.
माती मळून ठेवली होती आणि त्याच्यावरच आता टेबलावर शिवलिंग बनवतोय. तर खाली काही टाकावं लागेल का, का टेबलावर केलं तरी चालेल?
नाही, टेबलावर टेबल.
नाही, टेबलावर टाक. टेबलावर.
पण तो प्लाय तो फुगणार. बघा, आज आहे श्रावणी सोमवार आणि आपल्या शिक्षिकाबाई बघू कशी गाणी म्हणतायत भोलेनाथाची. चला आजी सुरू करा. आज थोडंसं महत्व पण सांगा आम्हाला श्रावणी सोमवारचं. बोला की.
माझ्या भोळ्या शंकरा, आवड तुला
हा. गाणी नुसतं गाणी
तुला
बेलाच्या पानाची,
वाचा. हा.
आवड तुला बेलाच्या पानाची,
माझ्या तुला बेलाच्या पानाची, हातामध्ये त्रिशूळ डमरू, वाजवितो नाना छंदू, अंगी विभूती भस्माची, अंगी विभूती भस्माची, आवड तुला बेलाच्या पानाची, माझ्या भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची.
बेलाच्या पाना. ह्याच्यावर टाकू नका, कडेने कडेनेच.
वाजवितो नाना छंदू, अंगी विभूती
त्याच्यावर नाही पाहिजे.
त्याच्यावर कोण टाकलंय? तुम्ही तर मिसळटाव सरा.
भस्माची, आवड तुला बेलाच्या
त्याच्यावर टाकू नका, कडेने फक्त टाका आजी.
तिकडं मिसळटाव कशाला इथं?
पानाची. सगळ्या जणी मिळून तुझी मनोभावे पूजा करती, सगळ्या जणी मिळून तुझी
बस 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 एवढी.
शीतल दोन कॉफी सांग ना वरती.
मनोभावे पूजा करीती, बेल फुले वाहून तुझी शोभा वाढवीती, बेल फुले वाहून तुझी शोभा वाढवीती, माझ्या भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाच्या पानाची.
शोभा वाढवी. शीतल ते लाटणं खाली घे ग. तुला बेलाच्या पाना, बेलाच्या पाना.
झालं, एवढंच येतं मला.
ज्यांना येतं म्हणतं त्यांनी तरी म्हणा.
हे जाऊ दे.
मोबाईल पण पडशील. करंडीकर बाबा चला गाणं म्हणा.
हा.
तुषार ये रे, बघ आमची पिंड कशी झाली आहे.
हा जा.
सोमवार निमित्त तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. सगळ्या आजी आजोबांनी मिळून केली आहे. बाकी तर काही इंटरेस्टेड नाही दिसत आहे करायला. यायचं की पुढे, नुसतं लांबूनच बघा. आजी कशा सगळ्या आल्या पुढे? शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बम बम भोले भोलेनाथ.
पिवळी राहिली ना,
आपण सगळे हिमालयात आलेलो आहोत. आपण सगळे हिमालयात आलेलो आहोत.
केदारनाथला आलोय.
बम बम भोले भोलेनाथ, बम बम भोले भोलेनाथ, बम बम भोले भोलेनाथ. हिमालयात उच्चार करू आपण सगळे जण. आपण हिमालयात आलेलो आहोत. बम बम भोले भोलेनाथ, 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 बम बम भोले भोले. भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची, आवड भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाच्या पानाची.
शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची, माझ्या भोला शंकरा आवड तुला बेलाच्या पानाची,
हातामध्ये त्रिशूळ डमरू, वाजवितो नाना छंदू. हातामध्ये त्रिशूळ डमरू, वाजवितो नाना छंदू. अंगी विभूती भस्माची, अंगी विभूती भस्माची, आवड तुला बेलाच्या पानाची, आवड तुला बेलाच्या पानाची.
खरं आम्ही इथे छान पिंड बनवली आहे भोलेनाथची आणि किती सुंदर डेकोरेटिव्ह केले सगळ्यांनी मिळून. खरवंडीकर बाबा, कुलकर्णी आजी, आमच्या शिक्षिकाबाई, काटे आजी, राऊत आजी आणि कुलकर्णी आजी, आणि खूप छान प्रकारे. आणि मनीषा मॅडम आमच्या राहिल्या मेन.
हा, मनीषा मॅडमचं नाव घ्यायचं.
<laughs> आणि सगळं झालं पण आम्हाला बेलच नव्हते. बाबा स्वतः चालत जाऊन बेल घेऊन
बेल पण आणले बाबांनी.
भुरके काका, भुरके काका म्हणा.
आले. <laughs>
हे घ्या.
काय म्हणू, भुरके काका आमचे सगळ्यांचे आवडते डान्सर आणि अगदी आमचे हिरो.
भुरके काका म्हणा ना.
आणि त्यांनी बेल तुम्हीच तुमच्या हाताने व्हायला सुरुवात करूयात. तर बेल आणले आहे आणि आता ता- इकडे ढेपे आजी पूजेची तयारी करत आहे. आता ताट तयार झालं की लगेचच आम्ही पूजा करून घेतोय. अशा प्रकारे आजचा आमचा श- पहिला श्रावणी सोमवार खूप छान प्रकारे साजरी झाला असं मी म्हणेल आणि भगवान भोलेनाथ आमच्यावर प्रसन्न झाले, हो की नाही?
जय कैलाशी बाबा असं म्हणायचं.
<laughs>